श्री स्वामी समर्थ. स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आज आपण या व्हिडिओमध्ये घरातील रोग, दुःख, समस्या या सर्व अडचणींपासून मुक्ती देणारी तुलसी देवीची एक शक्तिशाली सेवा बघणार आहोत. म्हणजे तुलसी देवीचा एक अतिशक्तिशाली मंत्राबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की तुळशीला जल अर्पण केल्यास देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. तुळशीचे हिरवे रोप हे सुख व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तुळशीच्या रोपातून सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. शिवाय तुळशीला विष्णुप्रिया असेही म्हटले जाते. वास्तुशास्त्रातही तुळशीच्या रोपाला एक वेगळे स्थान आहे. तुळशीची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तुळशीला जल अर्पण करताना या एका मंत्राचा जप केल्याने घरातील रोग, दुःख, समस्या इत्यादींपासून मुक्ती मिळते. हा मंत्र काही असा आहे की महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी त्वम नमोस्तुते. हा मंत्र रोज तुळशीला जल अर्पण करताना म्हणावा. याशिवाय तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला काही नियम पाळायचे आहे आणि ते म्हणजे कधीही अंघोळ न करता तुळशीला पाणी घालू नये. त्यामुळे नेहमी अंघोळीनंतरच तुळशीला पाणी घालावे. तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी कधीही काही खाऊ नये, म्हणजे चहा नाश्ता करण्यापूर्वी तुळशीला पाणी घालावे. रविवारी तुळशीला कधीही पाणी घालू नये, कारण या दिवशी तुळस मातेचा विसावा असतो. एकादशीलाही तुळशीला जल अर्पण करणे वर्ज्य आहे, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. तुळशीमध्ये जास्तीत जास्त पाणी टाकू नये. तसेच सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी देणे शुभ मानले जाते. तुळशीचे रोप नेहमी पूर्व दिशेलाच लावावे. तुळशीचे रोप कधीही दक्षिणेला लावू नये. हे सर्व